Hello hello hello, good morning. नवीन दिवस, नवीन प्रवास, नवीन लोकेशन. एकदम सुपर कूल लोकेशनला आम्ही चाललो आहे आणि आता आम्ही आहोत मावळात. समोर जो दिसतोय तो आहे भामचंद्र डोंगर आणि आपण त्याच्याच मागच्या बाजूला चाललोय. चलो. येस, फायनली तिकडे सनराईज झालेला आहे आणि आम्ही सुद्धा पोचलो आहे. टाईम झाला आहे सहा अठ्ठावीस आणि आम्ही इकडे वरती जाणार आहोत. इकडे एक मस्तपैकी मंदिर आहे, ते एक्सप्लोअर करायला. चलो, चला. Go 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 go. Very good. मंदिर आहे, मंदिर जा रे. मस्त पॅच झाला आहे, वाट आहे चांगली आणि भयान शांतता सकाळी. आणि खरं तर श्रावणात सोमवारमध्ये या ठिकाणी गर्दी असणार आहे, कारण महादेवाचं मंदिर आहे. पण आम्ही आलो आहे बुधवारी, early in the morning, week days, no गर्दी ॲट ऑल. मस्तपैकी सनराईज झाला आहे बघा. पावसाळ्यामध्ये श्रावणी सनराईज. तिकडे खाली डॅम आहे. मस्त आ रहा है ना. खाली जामखेडचं धरण दिसतंय. थोडंसंच राहिलं आता वरती. आणि हा व्ह्यू बघा, मस्त पूर्ण डॅम दिसतंय तुम्हाला आता. आणि या ठिकाणी एक प्रोजेक्ट चालू आहे बहुतेक डॅमच्या मध्यमात, कदाचित लाईट इलेक्ट्रिसिटी जनरेशनचा. आणि मस्त आहे डॅम.
सनराईज झाला आहे, वाट पण चांगली आहे. पोचलो ऑलमोस्ट. झेंडा दिसला आहे आपल्याला. मस्त देवराईच आहे खरं तर आणि चांगला आहे. शेवटचा टप्पा होपफुली. पायऱ्या मस्त आहेत. जमलो, खूप दिवसानंतर ट्रेक झालाय. साधू बाबा आहेत बघा इथे. आलो आपण देवराई. फायनली आम्ही आलो आहे. खूप भारी जागा आहे. दर्शन घेतलं आहे. तुम्हाला दाखवतो आतमध्ये जाऊन. आता सध्या एक बाबा आहेत, पूजा करतायत. श्रावणाचा महिना आहे आणि ते बरेच सारे नंदी आहेत बघा. एक दोन तीन चार पाच सहा सात सात नंदी आहेत या महादेवाला. सात गावातले लोक आलेत, खालच्या मावळातले बरेच लोक आलेत, बरेचसे बायका आहेत, माकडं आहेत इथे.
मंगल मूर्ती मोरया, हर हर महादेव.
मोरया महादेव.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, निर्वी कोणी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळा, कंठून कंठी कासे पितांबर कस्तूर ललाटी, देव सुरावर निते ते भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती.
असे पीतांबर कस्तूर ललाटी, देव सुरवर त्याची भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती.
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या बलवा पायी जुलगा, जय देव जय.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या भावे जीवलगा. जय देव जय.
धन्य वेणुनाथ अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखुमाबाई राणी या सकळा, ववाळती राजा विठोबा सावळा.
क्षेत्र काळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी ओवाळी तोय राजा विठोबा सावळा. भरपूर सारं माकडं आली आहेत. बेलाची फाटली आहे, पण आपण घाबरायचं नाही. बेला बेला बाय लाल्या लाल्या.
खूप भारी दर्शन झालं आणि आमच्या हातूनच आरतीसुद्धा झाली, पहिली पूजासुद्धा झाली, मजा आली. नाणे आपल्या मावळातली बरीचशी लोकं आली होती. आता पूजा करतायत मामा.